म्हणाचा सगळा अंसूर हलयला. अंसुरातले पोर ऐकतो, ऐकल्या बरोबर धाव धावलं, काय झाला काय झाला? अरे म्हटलं माझं पुढारी पुढारी सुधारले. म्हणालो माझी काही काळजी करू, तुझा लगीन जाताला म्हणजे जाताला, नाताला म्हणजे नाताला. त्या विश्वासावर अजून दिवस काढत झाला. त्यांच्यानी सांगले पुढारी माका आपलो घेऊन चाललो. तो पुढे मिया पाठी, तो पुढे मिया पाठी. म्हणासर पुढारी काय करू म्हटलं, पुढारी गेलो ग तर आवाज मात्र येता, अरे वाचा रे, वाचा वाचा. गेला तो बंगला आहे त्या डुऱ्यात पडलो. ह्यो तडक बाप मारता. मिया विचार केलो, मिया उडी मारला तर दोघ जण मरतली, कारण माका पोवाक येणार ना. म्हणून अरे धावा, अरे धावा रे. म्हणाचा सगळा अंसूर हलयला. अंसुरातले पोर ऐकतो, ऐकल्या बरोबर धाव धावलं, काय झाला काय झाला? अरे म्हटलं माझं पुढारी ऐकला ना ऐकला, त्याला गेले धावत गेले. एका एका ह्यो ह्यो वालो ह्यो. अरे म्हटलं बाबानं वालो किती आणला, रेडो पडलो आम्हाला. अरे बाबा रेडो नू, अरे माझा पुढारी पडलो. म्हणा सर दोघा तिघांनी त्या डुऱ्यात उडी मारली. माझ्या पुढाराक पांडुक कसं टाकतं तसं बाहेर टाकलं. बाहेर गेलो. मी काय सांगलं, बाबा आता तुका काय जमाचा नाही, आम्ही घरात जाऊ. तो तो पुढारी पुढचो त्याच्या, ह्याच्याशिवाय त्याचा काय नाही म्हणत. जायचा म्हणजे जायचा. आणि या लक्षात ठेवा म्हणाला, थंय गेल्यानंतर जितक्या खोटा बोलाक ये तितक्या खोटा बोला. या म्हटला तुम्ही मुद्द्याचा बोलला, खोटा बोलाक माझ्याशिवाय आणखी काय येणार नाही. चला बगलेच्या घराकडे गेलो.
मी आपलो बसलं, त्यांच्यानी पाणी बिणी काय काय दिल्यानी. मी विचार करतोय आता येतली आता येतली, रवली काय? ओ होकलेक घेऊन या. तो भुतूरसून आवाज येलो, साडी नेसता. म्हटलं मरा गोई साडी तशीच आड झाला. म्हणा सर खेपे पासो जणांनी मग पुढे सांगलेलं जितक्या खोटा मला घेत आणि जितक्या मोठा मोठा मला घेत झाला. मी आपलो असो हात वरती केलं की माका पसरला झाला. थंयसून वसन इलो माझ्या अंगात. काय तुझी म्हणालो हिम्मत, तिया सगळा सोडून होकल्याच्या औषध मागा झाला. सत्यानाश झालो. केलाय त्यांच्याकडे माझ्या पाया बांगला, त्यांच्यानी माका हाडून शिमेक सोडले. 3-4 वर्षा काय मगे जात करू पण याला या मादेन ठरलेला लगीन झाल्याशिवाय मराच.